Yeah. yeah. Viva! मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे पण मी विकास हे आपल्या आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात त्याच्यावर काही काही कार्यकर्ते काबरतात अधिकार

जे

गदी -गदी आमी आमी देज़ा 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 देज़ा। आ, तो सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांचा आमचे इंटरेस्ट असतात त्याच्यानंतर अनुदान देतो किंवा त्याच्यानंतर तुम्हाला दाखवावी लागेल तुम्ही पण घाबरू नका तुम्ही एकटे नाहीये आणि तुमच्या पाठीशी विखे पाटील तुमच्या पाठीशी सुजय तुमच्या पाठीशी तुम्ही अजिबात राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला आता कोण आपल्याला

तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या मार्ग करता अडचणी घेऊन ती, ती आपण ठरू आणि त्या पद्धतीने अधिकारी हजर ठेवले जातील आणि तुमचे प्रश्न निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये